नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि चला आपण या नवरात्रीची एक डिश बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आणि कशा पद्धतीने बनवायचं ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं सगळी तयारी करून घेतली. तर बघू शकता साधी सिंपल तयारी. इथं इथं शाबू आणि भगर भिजत ठेवली मी, मीठ घेतलं आणि एक मिरचीचा ठेचा. तर आपण ह्या भांड्यामध्ये वाटण करून घेणार आहे. त्याच्या अगोदर जेणेकरून आपण भिजण्यासाठी इथं पाच ते सात तास असं भिजत ठेवलं होतं. तुम्ही जास्त वेळसुद्धा भिजवू शकता. आणि याच्यातलं पाणी काढून घेतलं आपण. तर वरती पाणी होतं ते पाणी काढून घेतलं, गरजेनुसारच पाणी ठेवलं. तर जेणेकरून जो ठेचा आहे मी ह्याच भांड्यामध्ये वाटण केलं उपवासाचा, तर त्याच्यातच मी भगरसुद्धा बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण जसं लागेल तेवढंच पाणी ठेवलं, जेणेकरून वरती पाणी होतं ते काढून टाकलं आणि हे बारीक करून घेऊ मिक्सरला फिरून. तर बघू शकता छानपैकी हे जेणेकरून जेवढं बारीक होईल तेवढी छान पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी ह्या पद्धतीने पेस्ट करून झाली. म्हणजेच आपलं पीठ आता हे रेडी झालं. लगेच आपण ज्या भांड्यामध्ये भिजत ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर सर्व वाटण आपण करून घेतलं. तर बघू शकता तर लगेचच आपण हे बाकीचे साहित्यसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर इथं चवीनुसार आपण ठेचा किंवा तुमच्या तिखटानुसार तुम्ही कितपत तिखट खाता तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता किंवा ठेचा घालूनसुद्धा करू शकता. तर इथं मी ठे ठेचा वाटण करून घेतलं. तर इथं ठेचासुद्धा एक ते दीड चमचा टाकून घेतला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छानपैकी हलवून घेतलं. तर आपण याच्यात सोडा वगैरे काही वापरणार नाही, असंच बनवणार आहे. तर बघू शकताय. चला आता छानपैकी आपलं पीठसुद्धा रेडी झालं. आता बॅटरसुद्धा रेडी झालं. लगेच तवासुद्धा गरम करायला ठेवला. तर छानपैकी तवासुद्धा गरम झाला. तर बघू शकताय थोडंसं आपण इथं तेल घालून घ्यायचं, तुम्ही तूपसुद्धा घालू शकताय. तवा छानपैकी गरम झाला का गॅस कमी करायचा आणि लगेचच हवे त्या आकाराचे आपण घालून घ्यायचे. तर इथं छोट्या आकाराचंच मी सुरुवातीला टाकून घेतला. तर बघू शकताय आणि मस्त अशी जाळी येते. तर आपण अजिबात सोड्याचा वापर केला नाही. तर या पद्धतीने थोडंसं तेल सोडून घ्यायचं, कडेने जास्त तेल सोडायची गरज नाही. तर मंद गॅसवर छानपैकी इथं करून घ्यायचा आणि मस्त पलटी करून घेतला. तर बघू शकता मस्त जाळी पडली.
तर कडेने ह्या पद्धतीने आपण दोन ते तीन थेंब असं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे छानपैकी आपला डोसा सुटला जातो. डोसा म्हणू शकतात किंवा तुम्ही धिरडं म्हणू शकता. तर इथं खिचडी खाण्याचा कंटाळा आला तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा प्लेन बनवले तरी पण भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही. आणि दोन्हीकडून छानपैकी इथं भाजून झाले तर बघू शकता. तर मस्त सोनेरी कलर आलाय आणि दुसरा आपण त्याच पद्धतीने करून घेणार आहे. छोटे मोठे तुम्ही हा तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर बघू शकता. जास्त पातळ करायचे नाही किंवा जास्त जाड करायचे नाही, मध्यम आकाराचे आपण टाकून घ्यायचे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मस्त जाळी पडते, तर सोडा घालायची सुद्धा गरज नाही ह्या पद्धतीने आपण डोसे केले तर. पुन्हा परत आपण साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि छानपैकी दोन्हीकडून सोनेरी कलर येऊपर्यंत आपण याला भाजून घेणार आहे. वरची बाजू सुकली का लगेच थोडंसं तेल सोडून घ्यायचं. चला तर याला आपण आता पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने सोनेरी कलर येऊपर्यंत आपण याला भाजून घेणार आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी जाळी पडली आणि सोनेरी कलरसुद्धा आला. तर जेणेकरून आपण सोडा वगैरे घालतो त्या पद्धतीने सुद्धा जाळी आली याला. तर सोडा घालण्याची अजिबात गरज नाही आहे. छानपैकी आपण इथं भगर आणि शाबू भिजत ठेवला चार ते पाच तास, तर मस्त आपलं बॅटर तयार होतं. आणि बघू शकता ह्याच पद्धतीने आपण सर्व डोसे आता करून घेणार आहे. छानपैकी हे सुद्धा दोन्हीकडून तयार भाजून घेतला आपण. चला तर सर्व डोसे आपण ह्याच पद्धतीने करून घेऊन टिश्यू पेपरवर काढून घेऊ. चला तर सर्व डोसे करून झाले आणि टिश्यू पेपरवर काढून घेतले, जेणेकरून जास्त वेळ दिवसभर ठेवायची वेळ आली तरीसुद्धा इथं खाली चिटकत नाही. ह्या पद्धतीने टिश्यू पेपरवर ठेवल्या. इथं चटणी बनवली आपण, तर इथं खोबरं, शेंगदाणे, दही आणि मीठ, मिरची, तर याचं जास्त थोडंसं पाणी घालून वाटण करून घेतलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने तुम्ही असे खाली तरी आपण चटणी आणि मीठ टाकलेलं आहे. तर ह्या नवरात्रामध्ये नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.